भाऊ, काय सांगणार, या ठिकाणी आज तुम्ही निवेदन देण्यासाठी आलात, संपूर्ण महिला वर्ग या ठिकाणी आलेला आहात, काय नेमका निवेदनाचा विषय?
ज्या पद्धतीने या ठिकाणी निवडणुका लढल्या गेल्या ते आपण सर्वांनी पाहिलं असेल. त्याच पद्धतीने कालची जी निवडणुकींच्या संदर्भातली मतमोजणी होती त्या मतमोजणी केंद्रामध्ये काल जो झालेला सर्व प्रकार आहे आपण सर्व चॅनल्सच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून तो आज सगळा समोर आलेला आहे. काल मतमोजणी कक्षामध्ये ज्या ठिकाणी प्रभाग क्रमांक 8 आणि प्रभाग क्रमांक 10ची मतमोजणी चालू होती त्या मतमोजणीच्या वेळी आमच्या प्रतिनिधींनी त्या ठिकाणी मतमोजणी चालू असताना ज्या फेऱ्यांमध्ये त्यांना ज्या ठिकाणी शंका वाटली, ज्या ठिकाणचे आकडे व्यवस्थितपणे त्यांना दिले गेले नाही त्या ठिकाणी आक्षेप नोंदवला, हरकत नोंदवली. त्या संदर्भामध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितलं की मतमोजणी पूर्ण होऊन गेल्यानंतर आपण त्या ठिकाणी फेरमतमोजणी करू. त्या संदर्भामध्ये त्यांनी आमच्या प्रतिनिधींना कळवल्यानंतर आमच्या प्रतिनिधींनी त्या ठिकाणी लेखी स्वरूपामध्ये तक्रार दाखल केली की ह्या झालेल्या मतमोजणीच्या संदर्भामध्ये फेरमतमोजणी करणे आणि आमची शंका काढणे या ठिकाणी आमचा अधिकार आहे, म्हणून त्या ठिकाणी फेरमतमोजणी ही झालीच पाहिजे. त्यामागचं कारण म्हणजे जी मतमोजणी चालू होती त्या मतमोजणीच्या वेळी जे आकडे होते ते सर्व संदिग्ध होते, संमिश्र होते आणि शंकास्पद होते. त्या ठिकाणी आमचे प्रभाग क्रमांक 8 आणि प्रभाग क्रमांक 10चे जे उमेदवार पराभूत झालेले आज जे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या मार्फत घोषित करण्यात आलेले त्या ठिकाणी आम्ही सांगतो ते विजयी झालेले आहे, कारण की त्यांच्या मतांचा फरक आणि विजयी झालेल्या मतांचा उमेदवारांच्या मतांचा फरक हा त्यांच्यापेक्षा जास्तीचा आहे. आम्ही काल त्यांना सातत्याने जे आमच्या मतांची बेरीज करून दाखवली त्या ठिकाणी ते मान्य करत नव्हते. त्यांच्याच अधिकाऱ्यांनी दिलेले ते बेरजांचे आकडे होते, ज्या पूर्णच्या पूर्ण 25 बॅलेट युनिटवरचे मतमोजणी होती ती पूर्णच्या पूर्ण आमचे सर्वचे सर्व उमेदवारांच्या बाजूने होती आणि ती समोरील उमेदवारांच्यापेक्षा जास्तीची होती. म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांनी जो आमचा निकाल आहे तो तब्बल 2 ते 3 तास राखून ठेवला आणि आमची जी फेरमतमोजणीची मागणी होती ती त्या ठिकाणी फेटाळून लावली. जर मतमोजणी हा आमचा अधिकार आहे, फेरमतमोजणी झाली पाहिजे हा आमचा अधिकार आहे, त्या ठिकाणी आम्ही सर्व उमेदवार त्या ठिकाणी त्यांना सांगत होतो की ही जी आपण केलेली गडबड आहे, ही जी आपण केलेली या ठिकाणची मतांची हेराफेरी आहे, ही आमच्या सर्वांच्या लक्षात आलेली आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी फेरमतमोजणी केलीच पाहिजे आणि फेरमतमोजणी झाल्यानंतर या ठिकाणचा निकाल जाहीर केला पाहिजे असं आम्ही त्यांना वारंवार त्या ठिकाणी सांगत होतो. परंतु हे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं होतं आणि त्यांना त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना कोणाच्या तरी सांगण्यावरून, कोणत्या तरी आकाच्या सांगण्यावरून विजय घोषित करायचं होतं, कोणत्या तरी आकाला खुश करायचं होतं, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी फेरमतमोजणी केली नाही आणि शेवटच्या 3 फेऱ्या बाकी असताना त्या ठिकाणी आमच्या सर्व उमेदवारांना आणि प्रतिनिधींना पोलिसांच्या मदतीने धक्काबुक्की करून, लाठीचार्ज करून बाहेर काढण्यात आलं आणि तदनंतर उर्वरित 3 फेऱ्या आणि टपाली मतदान आमच्या गैरहजेरीत त्या ठिकाणी मोजणी करून निकाल हा आमच्या विरोधात देण्यात आलेला आहे.
कोण आहे आका?
त्या संदर्भात आम्ही काल आमच्या परिसरातले सर्व नागरिक, मतदार, माता बंधू भगिनी सर्वच त्या ठिकाणी निकाल ऐकण्यासाठी उत्सुक होते, त्या ठिकाणी ते आलेले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी ज्यावेळेस निकाल ऐकला ते त्या ठिकाणी आमच्या अधिकाराचा त्या ठिकाणी मागणी करत होते की आमची फेरमतमोजणी झालीच पाहिजे, परंतु त्या ठिकाणी आमच्या मागणीची कुठलीही दखल त्या ठिकाणी घेतली गेली नाही आणि एकतर्फी निकाल देऊन त्या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही बाहेर आलो त्यावेळेस सर्वच्या सर्व जे निकाल ऐकण्यासाठी आलेले लोकं होते, नागरिक होते, त्यांच्यावरती अतिशय पाशवी पद्धतीने या ठिकाणचे पोलीस उपाधीक्षक नितीन गणापुरे आणि पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांनी महिलांना, त्या ठिकाणी पुरुषांना, युवकांना अतिशय लाठीचार्ज करून जखमी केले. त्यामध्ये काही 1-2 महिलांचे डोके फुटलेले आहेत, एक महिलेचा हात फ्रॅक्चर झालेला आहे, एक युवकाला त्या ठिकाणी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने लोकशाहीची हत्या होत असेल तर मग या देशामध्ये निवडणुका घेण्यात काय येत आहे? जर अशा पद्धतीने लोकशाहीची थट्टा मांडायची असेल तर मग या निवडणुकींची गरज काय आहे? जर अशा पद्धतीने लोकशाहीची पायमल्ली करायची असेल तर मग हुकुमशाही जाहीर करा ना. जर तुम्ही निवडणुका ह्या लोकशाहीच्या माध्यमातून घेतात मग त्याची निवडणूक ही पारदर्शक पद्धतीने झाली पाहिजे, परंतु तसं न होता या ठिकाणी सर्वचे सर्व संदिग्ध परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अहो, त्यांना मी त्या ठिकाणी सारखं सांगत होतो की या ठिकाणी जर तुम्ही अशा पद्धतीने मतमोजणी करत आहेत, आपले सर्वांचे मोबाईल या ठिकाणी आहेत, ज्या ठिकाणी आमची विनंतीला त्यांनी आमच्या अर्जावरती त्यांनी दखल न घेता आमच्या सर्व लोकांना ज्यावेळेस बाहेर काढलं त्यावेळेस त्या ठिकाणी सर्व आपले पत्रकार बांधव उपस्थित झाले, ते चित्रीकरण करत होते, खरं काय खोटं काय, परंतु पत्रकारांना देखील त्या ठिकाणी मारहाण झाली, पत्रकारांवरती देखील लाठीचार्ज झाला, पत्रकारांना देखील त्यांनी अक्षरशः उचलून बाहेर फेकलं. काय त्याच्या मागचं कारण? कारण त्यांची पोलखोल झाली नको पाहिजे. जर सर्व पत्रकार त्या ठिकाणी उपस्थित राहिले असते तर आपण म्हणतो की लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे या ठिकाणची मीडिया आहे, पत्रकार आहेत. अशा पद्धतीने पत्रकारांवरती देखील त्यांनी कालच्या दिवशी अमानुषपणे वागणूक दाखवली आहे आणि पत्रकारांना देखील त्यांनी काल बाहेर हाकललं. अशा पद्धतीने जर या ठिकाणी निवडणुका होत असतील, अशा पद्धतीची वागणूक या ठिकाणी या देशातल्या नागरिकांना मिळत असेल, आम्ही पण त्याच संविधानाचे पाईक आहेत, आम्ही पण त्याच राज्यघटनेचे पाईक आहोत, मग एकासोबत वेगळा न्याय आणि आमच्यासोबत वेगळा न्याय असा का? याच महानगरपालिका निवडणुकीमध्ये जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पराभूत झाले होते त्यांच्या तक्रारी अर्जांवरती निकाल लागला, त्यांच्या तक्रारी अर्जानुसार त्या ठिकाणी फेरमतमोजणी घेण्यात आली, परंतु आमच्या तक्रारी अर्जावरती, आमच्या फेरमतमोजणीच्या अर्जावरती का विचार करण्यात आला नाही? आमच्या प्रभागातल्या फेरमतमोजणी का घेण्यात आल्या नाही? जर त्या ठिकाणी समोरील उमेदवार निवडलेले होते तर फेरमतमोजणी घेण्यास काय हरकत होती? या संदर्भातला आमचा प्रश्न आहे आणि त्यासाठी या ठिकाणी जर आपण पाहिलं असेल तर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित झाले, त्याचा जाब विचारासाठी आम्ही आज या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि याच्यासाठी आम्ही आता उच्च न्यायालयामध्ये याच्या संदर्भातली याचिका दाखल करणार आहोत.